हे बघा, ही अशी असणार आहे. हेवी असणार आहे ही साडी. हेवी म्हणजे वजनाला नाही, रेटला हेवी <laughs> आणि कपडा हेवी छानसा चंद्रकोर साडी. आपण 350च्या, 700च्या पाहिल्या आणि आत्ता मगाशी 750च्या पाहिल्या, 1200च्या पाहून झाल्यात मागच्या लाईव्हला आणि ही साडी त्याच्यापेक्षा थोडं जास्त आहे. कलर कोणता खोलून दाखवायचे ते तुम्ही सांगायचंय, तर खोलणार, नाही तर नाही. हे बघा, जबरदस्त राणी कलर, कपडा एक नंबर आहे. राणी कलर, कॉपर बॉर्डर आहे आणि याच्यावरती सिल्वर आणि कॉपर दोन्हीही चंद्रकोर आहेत, सिल्वर आणि कॉपर. आणि आता याचा पल्लू दाखवते. हा बघा पल्लू, याचा रिच पल्लू आहे कॉपरचा. हा बघा, जबरदस्त रिच पल्लू आहे. अरे, हा ब्लाऊज आहे, हा ब्लाऊज आहे कॉपरचा आणि हा कॉपरचा पल्लू आहे. ब्लाऊज छान दिलाय कॉपरचा आणि हा सुंदरसा पल्लू. आता हीच खोलू की काय? खोललीच गेली, हीच खोलते आता. चला, हा बघा, छानस टसल्स आहेत हे. हा पल्लू आहे मस्तपैकी कॉपरचा. एकदम सॉफ्ट मलाई सारख्या साड्या आहेत, अगदी सुंदर. हे बघा. साडीची प्राइस असणार आहे 1300 रुपये, फ्री शिपिंग. इसका प्राइस आहे 1300 असणार आहे, 1300 रुपये, फ्री शिपिंग. हे बघा, छानशी पैठणी बॉर्डर आहे, छानसा कॉपरचा पल्लू आहे, मस्त मोराचा आहे. बघा, अगदी सुंदर साडी आहे. हे बघा, जबरदस्त चंद्रकोर पैठणी. 1300च्या मानाने खूप सुंदर साड्या आहेत. हे बघा, ऑल ओव्हर हे असे चंद्रकोर आहेत मस्तपैकी. हे बघा. हा नेसता भागला सुद्धा लाइनिंग दिल्यात. हे बघा, नेसत्या भागाला लाइनिंग दिल्यात आणि छोटा आहे नेसता भाग, जास्त मोठा नाहीये. आणि हा बघा, सुंदर ब्लाऊज दिलाय छानपैकी. याला कॉन्ट्रास्ट ब्रॉकेटचा सुंदरसा ब्लाऊज पीस दिलेला आहे, 1 मीटर अगदी. आणि ही सुंदरशी बॉर्डर असणार आहे. प्राइस असणार आहे 1300 रुपये, फ्री शिपिंग. हे बघा, जबरदस्त बॉटल ग्रीन कलर.
चंद्रकोर मध्ये जबरदस्त बॉटल ग्रीन कलर, कसला भारी कलर आहे बघा, जबरदस्त बॉटल ग्रीन कलर आणि रेड कलरचा त्याला पल्लू आहे आणि छान रेड कलर ब्रॉकेटचा ब्लाऊज असणार आहे. एक नंबर साडी आहे. हे बघा, प्राइस असणार आहे 1300 रुपये फ्री शिपिंग, 1300. इसका प्राइस है 1300. कलर सगळे ऑसम कलर आहेत. हे बघा, वाईन कलर, जबरदस्त वाईन कलर, मोरपिसी पल्लू आहे, मोरपिसी ब्लाऊज असणार आहे. 1300 रुपये फ्री शिपिंग. पॅरेट कलर, हा बघा, जबरदस्त पॅरेट कलर, 1300 रुपये फ्री शिपिंग. आता आकाशी कलर, ह्याच्यात तर भरपूर शेड आहेत ह्या कलरमध्ये. लाईट, हा लाईट आहे, डार्क आहे. याच्यात राणी कलरची बॉर्डर, कसला भारी दिसतोय बघा, आहे ना जबरदस्त कलर. प्राइस असणार आहे 1300 रुपये फ्री शिपिंग. चंद्रकोर माझ्याकडे 3400 वाल्या पण आहेत, ओरिजिनल ह्याच्या पैठणी चंद्रकोर 3400 वाल्या पण आहेत. मी घातलेली 600ला आहे सखी, दाखवणार आहे. हे बघा, कलर कसले भारी आहेत. हे चिंतामणी कलर, जबरदस्त मोरपिसी कलर, चिंतामणी कलर. प्राइस असणार आहे 1300 रुपये फ्री शिपिंग. जबरदस्त, आहा आहा कलर, आहा कलर, भारी कलर, सगळ्यात भारी कलर साड्यांमध्ये चंद्रकोर पैठण व्हाईट कलर जबरदस्त आवडता सगळ्यांचा. आणि कसलं त्याला राणी कलरचं कॉम्बिनेशन, हा ब्लाऊज राणी कलर, हा मस्त राणी कलरचा पल्लू आहे जबरदस्त. प्राइस असणार आहे 1300 रुपये free shipping, 1300. All Maharashtra shipping free असणार आहे. ही साडी तू दुकानात घ्यायला गेली तर 2500च्या खाली मिळणार नाही, जास्तच असेल. आम्ही तुम्हाला अगदी नावाला मार्जिनला देतो ही साडी. हा बघा, जबरदस्त येल्लो कलर, सगळ्यांना येल्लो येल्लो हवा होता. हा बघा, येल्लोला छान ग्रीन कॉन्ट्रास्ट आहे मस्तपैकी. प्राइस असणार आहे 1300 रुपये फ्री शिपिंग. हा ग्रीन, जबरदस्त ग्रीन, हे बघा ग्रीन कलर, रेड कलरची बॉर्डर, थोडा मोरपिसी टाईपच ग्रीन आहे, अगदी डार्क ग्रीन असतो तसा नाहीये हा. प्राइस असणार आहे 1300 रुपये फ्री शिपिंग.
1200 वाले आहेत चंद्रकोर. हो कविता, आहेत 1200 वाल्या. व्हॉट्सअपला हाय करायचं, त्याचेही फोटो पाठवले जातील. मागच्याच लाईव्हला दाखवल्यात 1200 वाल्या चंद्रकोर. ही बघा, खरं तर ह्या 1400च्याच आहेत, पण मी तुम्हाला आज 1300नीच लावल्यात. हे बघा केवढा भारी कलर आहे, जबरदस्त कलर. 1300 रुपये फ्री शिपिंग, एक नंबर कलर. चला चंद्रकोर झाल्या.